New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी इथं जुना चंदूर मार्गावरील बर्गेमळा परिसरातील स्क्रॅप गोदामास आज भीषण आग लागली. गोदामातील कामगारांनी तातडीनं मदतकार्य सुरू करून आग आटोक्यात आणली. दरम्यान गोदामामध्ये वायरी जाळून त्यातून तांबे, पितळ, ॲल्युमिनियमच्या तारा काढण्याच्या प्रकारामुळे आग लागल्याच्या वारंवार घटना घडतात. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या जीवितास, मालमत्तेस धोका असल्यानं असे प्रकार करणाऱ्या संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे. इचलकरंजी इथं जुना चंदूर मार्गावरील बर्गेमळा परिसरात संतोष धुमाळ यांचं स्क्रॅपचं गोदाम आहे. या गोदामास आज भीषण आग लागली. यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात धुराचे लोट पसरले होते, तर नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. आग लागल्याची माहिती मिळताच शिवाजीनगर आणि गावभागचे पोलीस अधिकारी, कर्मचारी दाखल झाले. अग्निशामक दलास माहिती दिली, मात्र ते दुसऱ्या ठिकाणी आग विझवण्यास व्यस्त होते. आगीनं बघता बघता रौद्ररूप धारण केल्यानं गोदामातील कामगारांनी मदतकार्य राबवून आग आटोक्यात आणली. विशेष म्हणजे पूर्णपणे आग विझवल्यावरच अग्निशामक दलाची गाडी दाखल झाली. दरम्यान या गोदामामध्ये वायरिंग जाळून त्यातून तांबे, पितळ, ॲल्युमिनियमच्या तारा वेगळ्या काढण्याच्या प्रकारामुळे आग लागल्याच्या घटना घडतात. वारंवारच्या अशा घटनांमुळे नागरिकांच्या जीवितास, मालमत्तेस धोका असल्यानं परिसरात तीव्र संताप व्यक्त केला जात असून असे प्रकार करणाऱ्या संबंधितांवर त्वरित कारवाई करावी, सुरक्षा नियमांची काटेकोर अंमलबजावणी करावी आणि आग लागण्याच्या कारणाचा सखोल तपास करण्याची मागणी होत आहे.